4 दिवसांपूर्वी गगनबावडा तालुक्यात सांबरांची शिकार झाल्याची घटना घडली होती आणि आता कुत्र्यांच्या हल्ल्यात सांबराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गगनबावडा या ठिकाणी मोकाट कुत्र्यांनी सांबराचा पाठलाग केल्याने या सांबराने गावातील एका तलावात उडी मारली. त्यामुळे या तलावाच्या पाण्यात बुडून या सांबराचा मृत्यू झाला. गगनबावड्याचे उपसरपंच मुस्ताक वडगावे यांच्यासह स्थानिक नागरिक त्याचबरोबर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या सांबराला तलावातून बाहेर काढले. त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यांचे प्रयत्न अपयशी ठरले आणि पाण्यात बुडून या सांबराचा मृत्यू झाला. आठवड्याभरात 2 सांबरांचा मृत्यू झाल्याने तालुक्यातील वन्य प्राण्यांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. गगनबावडा तालुक्यात अनेक वन्य प्राण्यांचा अधिवास असल्याने वन विभाग आता तरी गांभीर्याने घेणार काय, असा सवालही उपस्थित होत आहे. मृत्युमुखी पडलेल्या सांबराचे शवविच्छेदन करण्यात आले.